कोणता आहे तुमचा राईट बरोबर आहे गावा हात पण मी राईट म्हणालो तर तुम्ही कोणीकडे जम्प कराल राईट तुमच्या राईट हाताकडे उजव्या हाताकडे आणि लेफ्ट तर ओके आर यू रेडी आहे ओके लाईन बरोबर नाही आहे एका हाताचं डिस्टन्स ठेवा एकामेकाला अडचण झाली नाही पाहिजे Okay. Now start. Jump. Sit down. Stand up. Right. Left. Jump. Walk. Walk. Run. Sit down. Stand up. Circle.

ऑरेंज एप्पल ऑरेंज एप्पल ऑरेंज बनाना हाउ आर यू आई एम फाइन एंड यू एंड यू आई एम फाइन नाउ टीचर व्हाट इज योर नेम माय नेम इज समुद्र तू विचार ले रेडियु ले रेडियु ले पाठी मदरने माय मदरने मी माणसां पाटीजी